अहिल्यानगरात आय लव्ह मोहम्मदवरून तणाव, रस्त्यावर रांगोळी काढल्याने मुस्लिम समाज संतप्त, दगडफेक, रास्ता रोको, लाठीचार्ज. अहिल्यानगरमध्ये मुस्लिम धर्मियांच्या भावना दुखावल्याप्रकरणी मुस्लिम समाजाचा रास्ता रोको आंदोलन सुरू आहे. गेल्या एक तासांपासून छत्रपती संभाजीनगर महामार्गावर हे रस्ता रोको आंदोलन सुरू आहे. माळीवाडा भागात असणाऱ्या बारातोटी कारंजासमोर काही समाजकंटकांनी मोहम्मद पैगंबर यांचे नाव जमिनीवर लिहून विटंबना करण्यात आली. मुस्लिम समाजाचे धर्मगुरू मोहम्मद पैगंबर यांच्या नावाची विटंबना केल्याप्रकरणी अहिल्यानगरमध्ये मुस्लिम समाज संतप्त झालेला आहे आणि रस्त्यावर उतरला आहे. यानंतर कोतवाली पोलीस स्टेशनसमोर शेकडो मुस्लिम बांधव जमा झाले आहेत. त्यामुळे संभाजीनगर महामार्गावरच वाहनांची कोंडी निर्माण झाली. अहिल्यानगरमध्ये धार्मिक तणावानंतर पोलिसांकडून लाठीचार्ज करण्यास सुरुवात करण्यात आली. दरम्यान कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांनी शांतता ठेवून कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन केले आहे. तर कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करून एका संशयित आरोपीला ताब्यात घेण्यात आलेला आहे. दरम्यान या घटनेनंतर पोलीस प्रशासन अलर्ट मोडवर आलेलं आहे.
होता गेल्या अर्धा पाऊण तासापासून काय सांगताल?
आज सकाळी कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये रोडवरती रांगोळी काढलेली होती. त्या रांगोळीच्या वरून मुस्लिम समाजाच्या लोकांनी त्याच्यावरती आपत्ती दाखवलेली होती आणि त्यावरून एक गुन्हा नोंद केलेला होता आणि ज्यांनी रांगोळी काढलेली होती त्याच्या विरुद्ध त्याला अरेस्ट पण केलेलं होतं. त्यानंतर काही मुस्लिम लोक जे आहे कोटला या ठिकाणी जमा झाले आणि त्यांनी रस्ता रोको केलेलं होतं. त्यांना तिथून निघून जाण्याचं आपण सूचना केली, त्यांना विनंती केली आणि तरीसुद्धा ते तिथून निघून जात नव्हते. त्यातल्या काही लोकांनी जे आहे दगडफेक सुरू केली. त्यानंतर पोलिसांनी बळाचा वापर केलेला आहे आणि जो जमाव आहे तो पांगवलेला आहे आणि त्यानंतर त्यामधील काही लोकांना ताब्यात घेतलेला आहे. पुढील कारवाई पोलीस करत आहेत.
निश्चित रूपानं जर आता नवरात्र उत्सवाचा कालखंड सुरू आहे आणि हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र उत्सव आपले गणेश उत्सव असतील, नवरात्र उत्सव असेल, दीपावली असेल, दसरा असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्सव असेल, हे आपण सर्वजण अत्यंत धार्मिक भावनेने आणि एक चांगल्या विचाराने आपण करत असतो. पण आज कुठेतरी आपण पाहतो की वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळे बोर्ड पाहायला मिळतात, फलक पाहायला मिळतात. हरकत नाही, ज्याला लावायचे त्याने लावा, पण कुठेतरी आव्हान देणारा मजकूर नसावं. आणि विशेषतः पोलीस स्टेशनच्या बाहेर आपल्याला काही बोर्ड पाहायला मिळतात आणि अशा प्रकारचे बोर्ड आहेत. त्या बोर्डवरती जर आपण मजकूर पाहिला तर त्या बोर्डवरती असं लिहिलेलं आहे की मेरा घर जला दो, कोई शिकवा न होगा, मुझे कत्ल कर दो, बदला न होगा, मगर शान मोहम्मद पर कोई बात आई तो सिर्फ तलवार उठेगी, समझौता ना होगा. म्हणजे आता हे तलवार वगैरे आपण लोकशाहीमध्ये राहतो, संविधान आहे, भारताला संविधान आहे, तलवार उठणं हे संविधानामध्ये कुठल्याही प्रकारे मान्य होत नसतं. पण अशा जर पद्धतीने कुणी आव्हान, ते पण पोलीस स्टेशनमधील पोलीस स्टेशनच्या गेटच्या बाहेर हा बोर्ड आहे, हे काढण्याकरता देखील पोलीस प्रशासनाचे काही कर्मचारी असतील, महानगरपालिकेचे काही कर्मचारी असतील, हे सुद्धा त्याच्यामध्ये गेलेले होते, पण ते बोर्ड असे काढलेले नाहीत. आणि हे काढलेले नसताना याच्यावर का काढले नाहीत, कोणामुळे काढले नाहीत, कोणाचा फोन आला, काय झालंय, हे देखील जनतेसमोर हे सगळं गोष्टी आल्या पाहिजेत.
Bureau report, SBN Marathi, Ahilyanagar.